नमस्कार, माझे नाव अन्विता अनंत कुंभार. मी भाग घेतलेला आहे संस्कृत संस्कृती संवर्धन गट क्रमांक 2. माझा विषय कर्मसन्यासयोग. ब्रह्मण्याधाय कर्माणि सङ्गं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. समजा एखादं बाळ आपली आवडीची खेळणी खेळत असेल, समजा त्याच्यातलं एक खेळणं तुटलं तर बाळ रडलं नाही, कारण त्याला माहिती होतं की हे खेळणं आपलं नाही, देवाने दिले. म्हणून तसंच चांगले लोक ही काम देवासाठी करतात, त्यांना कुठलाही वाईट पाप लागत नाही. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति सङ्गं त्यक्त्वात्मशुद्धये. समजा एखादे बाळ आपल्या आईला मदत करत असेल काम करण्यात, तर तो आहे ना काही मिळण्यासाठी नाही, तो आपलं मन स्वच्छ करायला काम करतोय. तसंच चांगले लोकही काम मन स्वच्छ करायला करतात आणि ते काही मिळण्यासाठी नाही. धन्यवाद.